केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर होण्याच्या एक दिवस आधी शेअर बाजारात चढ उतार सुरू झाले. व्यवहाराच्या सुरुवातीला घसरण झाल्यानंतर बाजाराने चांगली रिकव्हरी केली. शेअर बाजाराच्या मागील रेकॉर्डवर नजर टाकल्यास बाजार बजेटच्या आसपास आणि येत्या आठवड्यात चांगला परतावा देऊ शकतो. बजेटमध्ये पायाभूत सुविधा, कॅपेक्स आणि उत्पादनाशी संबंधित क्षेत्रावर लक्ष केंद्रित असेल. या क्षेत्रातील शेअर्सना मोदी स्टॉक्स म्हटले जाते. अर्थसंकल्पाच्या दिवसात सेन्सेक्सच्या दहा वर्षांच्या कामगिरीचे विश्लेषण केल्यास शेअर बाजार सरासरी झिरो पॉईंट सत्तावीस टक्के वाढला आहे. हेलिओस कॅपिटलचे समीर अरोरा म्हणाले, धोरणांमध्ये सातत्य राहण्याचे चांगले संकेत असल्याने त्यांच्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन जेव्हा अर्थसंकल्प सादर करतील तेव्हा कोणत्या शेअर्सवर लक्ष ठेवाल? संरक्षण शेअर्स. विश्लेषकांचे म्हणणे आहे की संरक्षण क्षेत्रातील स्वदेशीकरणावर भर दिला जाईल आणि धोरणात्मक गरजा आणि आधुनिकीकरणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अंतरिम अर्थसंकल्पाच्या तुलनेत यात जास्त वाढ होऊ शकते. प्रभुदास लीलाधरचे अमनीश अग्रवाल म्हणाले, आम्हाला विमान, इंजिन आणि वाहनांसाठी जास्त वाटप अपेक्षित आहे. संरक्षण मंत्रालय निर्यातीवरही आपले लक्ष केंद्रित करेल. आर्थिक वर्ष एकोणतीस पर्यंत पन्नास हजार कोटी रुपयांचे संरक्षण निर्यात लक्ष्य जाहीर केले आहे, जे एफ वाय ट्वेंटी फोरमध्ये एकवीस हजार शंभर कोटी रुपये होते. शेअरकांनी H A L, B E L आणि भारत फोर्ज या शेअर्सवर लक्ष ठेवा असे सांगितले आहे. तर प्रभुदास अपेक्षा आहे की H A L, B E M L, B E L, M D L, B D L, G R S C, data pattern, Cochin shipyard आणि इतर खाजगी क्षेत्रातील कंपन्यांच्या संरक्षण शेअर्समध्ये उत्साह कायम राहील. चॉईस ब्रोकिंगने B E L, B D L आणि एच ए एलची निवड केली आहे. आधुनिकीकरण, सुरक्षितता तसेच समर्पित मालवाहतूक कॉरिडॉरला गती देण्यावर लक्ष केंद्रित करून अंतिम अर्थसंकल्पात रेल्वेसाठीची तरतूद आणखी वाढवण्याची अपेक्षा रेल्वे स्टॉक विश्लेषकांनी केली आहे. पायाभूत सुविधा क्षेत्रातील शेअर्स. नोमुराला विश्वास आहे की सार्वजनिक भांडवली खर्चावर लक्ष केंद्रित करणे हा सरकारच्या आर्थिक धोरणाचा मुख्य भाग असेल. परिणामी अंतरिम अर्थसंकल्पात सादर करण्यात आलेल्या जी डी पीच्या तीन पॉईंट चार टक्केवरून सरकार आपला एकूण भांडवली खर्च जी डी पीच्या तीन पॉईंट पाच टक्केपर्यंत वाढवेल अशी आमची अपेक्षा आहे. ब्रोकरेजने सांगितले की या शेअर्सवर लक्ष ठेवा. UltraTech, L and T, P N C Infratech, power shares. ऊर्जा हा अर्थसंकल्पातील प्रमुख विषय असेल, ज्यामध्ये सौर, पवन, जलविद्युत, अणुऊर्जा इत्यादी क्षेत्रांमध्ये क्षमता सतत वाढवली जाईल, जेणेकरून दोन हजार तीसपर्यंत पाचशे गिगावॅट अक्षय ऊर्जा क्षमतेचे उद्दिष्ट गाठता येईल. ऊर्जा क्षेत्रात N T P C, Power Grid, Coal India, Tata Power, C E S C यांच्या शेअर्सवर लक्ष ठेवा असे प्रभुदास यांनी सांगितले.